I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday.
Hello, नमस्कार. मी विशाखा आंबोळकर, saishree vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे पाच सप्टेंबर आणि आज मुलीचा आहे हाफ डे, त्याच्यामुळे मी आली आहे शाळेत तिला घ्यायला. तर आज शिक्षक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच पाऊस पडून गेला आहे, खूप जोराचा पाऊस आलेला आहे आणि ऊन पण निघतं, पाऊस पण येतो, ऊन पण निघतं, पाऊस पण येतो. सो असा पावसाचा खेळ चालू आहे. तर आता इथे बाजूलाच मंदिरामध्ये थांबली, पाऊस आला तर जोराचा. मुलगी इथे खेळते छोटी, तिला पण घेऊन आली, घरी कोण नव्हतं तर.
हम्मा आहे, हम्मा आहे तो.
तर इथे बाप्पा करते ती, कासवाच्या आणि नंदी बैलाच्या पाया पडते, हम्मा हम्मा बोलत होती त्याला. आणि बाजूलाच एक छोटी गणपतीची मूर्ती होती, तर ती त्याच्याबरोबर खेळत होती, त्याला उचलून घ्यायला बघत होती.
बाप्पाकडे बघ, बाप्पाकडे बघ.
त्याच्या हाताला हात लावून ती सारखी तोडायसाठी, तो हात तुटलेलाच होता आणि ती त्याला काढ तिला काढायचं होतं त्याला हाताला तिच्या. नाचते, गणपती आणला पप्पाने, गणपती आणला, नाचत होती तिथे.
धाव धाव इकडे.
सो पाऊस थांबला, आता मी चालली शाळेत, शाळेची वेळ झाली आहे,
इकडे बघ.
मुलीला घ्यायला चालली शाळेत. तर मी आज दुसऱ्या रस्त्याने आली आहे, तलावाच्या दिशेने, तलावाच्या रस्त्याने आली आहे मी आज.
कोणाला?
तर इथे आता गणपती विसर्जनासाठी सगळी तयारी केली आहे.
चला चला जायचंय, चला स्कूलमध्ये जायचंय दीदीकडे.
मस्त स्टेज वगैरे इकडे बाजूला बांधला आहे, लाईट वगैरे लावली. मग रात्री माणसांना हिला पाणी दिसलं तर ही पाणी बघायला तिथे ग्रिलवर चढली.
चल चल जाऊया, ये पटकन चल,
स्विमिंग करायचं आहे बोलते तिला त्या पाण्यामध्ये, पाणी खूप खोल आहे आणि खूप दिवस आता पावसाचं पाणी जमा झालं आहे त्यामुळे त्याच्यात तलावामध्ये.
चल ये, चालले मी, ये. तू बघ विमानाला जा, ये ये लवकर, सरळ आहे विमान दाखव.
गणपती विसर्जनासाठीच बनवला आहे हा तलाव.
पंकू आमचा पंकू, टी शर्ट नीट कर,
सो तिला बाहेर फिरायला खूप आवडतं. तर परत पाऊस लागला तर आम्ही इथे होतो.
असं पाण्यात टाकतो पंकू.
शाळा सुटली, वेळ झाली शाळेची, मुलं येत आहेत. बघू मुलगी कधी येते. तर
बघू दीदी आली का?
त्यांना उशिरा सोडतात, त्यांच्या वर्गातले मुलं मस्त्या करतात म्हणून त्यांना उशिरा सोडतात.
आली का बघ दीदी?
मी लांबच उभी राहिली एकटी छोटी असल्यामुळे, नाहीतर हिला आतमध्ये गेटमध्ये जायला पाहिजे. सो मुलगी आली माझी आणि आता आम्ही चाललो घरी. निघालो आम्ही पण, रिक्षा पकडून जातो पटकन. तर काल होता बुधवार, काल होता बुधवार आणि श्रावण संपला आहे, त्यामुळे आम्हाला चिकन खायची खूप इच्छा होती खूप दिवसापासून. एकदाचा कधी श्रावण संपतो असं झालेलं, म्हणून काल chiken masala बनवलेला मस्तपैकी. तर नवऱ्याने आणलं होतं चिकन अर्धा किलो आमच्या दोघींसाठी. त्याचा उपवासच असतो, गणपतीची पूजा होईपर्यंत तो उपवास धरतो. आम्ही दोघीच दोघींसाठी, मोठी मुलगी आणि माझ्यासाठी. तर त्याने अर्धा किलो चिकन आणून दिला आम्हाला दोघींना. मस्तपैकी धुतलं चिकन दोन पाण्याने आणि अद्रक लसूण पेस्ट लावली. त्यानंतर हळद थोडी, मसाला थोडा गरम मसाला टाकला आणि पूर्ण मिक्स मॅरिनेट करून ठेवलं पंधरा वीस मिनटं. जरा मॅरिनेट करून ठेवलं तर चांगली चव येते. असं झाकून ठेवलं आणि एका साईडला कांदा आणि खोबरा भाजायला घेतला आणि एका साईडला म्हटलं फोडणी करते तोपर्यंत वाटण होईपर्यंत. सो आमचं कोकणी पद्धतीचं बनवायचं आहे, त्याच्यामुळे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण कंपल्सरी आहे. तर कांदा भाजायला ठेवला, त्यात थोडं खोबरं टाकलं. आमच्या दोघींसाठीच असल्यामुळे थोडंसंच बनवते, जास्त ग्रेव्ही करत नाही. मी पण काही खात नाही जास्त ग्रेव्ही आणि मुलीला पण जास्त नको. तोपर्यंत इकडे बारीक कांदा कापून घेतला आहे मी. तिकडे दुसऱ्या शेगडीवर कांदा आणि खोबरं भाजायला घेत भाजून भाजून घेते. सो थोडा कढी कढीपत्ता घातला फोडणीला आणि कांदा घातला आणि कांदा एकदम बारीक तांबूस होईपर्यंत, लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा. ही माझी रेसिपी आहे, प्रत्येकाची वेगळी वेगळी असते. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि बाजूलाच कुकर डाळ बनवलेली, त्यामध्ये तिखट डाळ आणि बटाट्याची भाजी बनवली नवऱ्यासाठी, त्याचा उपवास असल्यामुळे.
भाकरी आणि भात. ही बटाट्याची भाजी बनवलेली. तर कांदा खोबऱ्याचं वाटण वाट भाजून झालं आहे, जरा थंड करत ठेवते आणि नंतर मिक्सरला लावते. तोपर्यंत भाकरीचं पीठ मळून घेते, कारण की खूप कारण खूप उशीर झाला आहे, साडेनऊ वाजले होते रात्री. कांदा एकदम बारीक गॅसवर ठेवला आहे, त्यामुळे वेळ लागतो शिजायला, छोट्या गॅसवर शिजवत आहे म्हणून. भाकरीचं पीठ मळून घेते. आम्ही तांदळाच्या भाकरीच करतो चिकन असल्यानंतर, नाहीतर मग बाज बा बारीकीच्या वेळेस मिक्स मिक्स भाकरी, नाचणी, बा बाजरी, ज्वारी सगळं मिक्स असतं, पण चिकन असल्यानंतर फक्त तांदळाच्या भाकरी असतात, तांदळाच्या पिठाच्या. सो कांदा झाला आहे आणि आता ती मी बाकी काही घातलं नाही, त्यामध्ये सगळं घातलं होतं आम्हाला हवं तेवढं. मुलीला जास्त तिखट नको त्यामुळे मध्यमच केलेलं आणि डायरेक्ट घातलं त्यामध्ये. आता हे छान मुरू द्यायचं, झाकून ठेवलं. तोपर्यंत भाकरी बनवून घेते पटापट. तिला भूक लागली, तिला चिकन असल्यानंतर खूप भूक लागते. चार वेळा झालं बघून येऊन, शिजलं का शिजलं का म्हणून. असं साधं असलं तर मागे लागावं लागतं, जेव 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 म्हणून. सो पटापट भाकरी करून घेते. या साईडला ती चिकन बारीकवर शिजते, तेलात मुरू द्यायचं मग मस्त वाटतं. सो भाकरी बनवून झाल्या आहेत माझ्या. आता चिकन बघूया. नवऱ्याला नवरा बोलला मला पहिले जेवायला दे, तुम्ही नंतर जेवा. मी त्याला वाढलं. सो नवऱ्याला वाढलं ताट आणि आता आमचं पण चिकन मस्त तयार झालं आहे, झणझणीत तर्रीदार. तर आम्ही पण जेवतो दोघी. तुम्ही काय बनवलं ते कमेंटमध्ये करा, कमेंटमध्ये सांगा मला. आणि आम्ही पण मस्त जेवतो. तोपर्यंत गुड नाईट. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.